नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सागर जमदाडे, ज्ञानसागर अकॅडमी लासलगाव व निफाड, स्पर्धा परीक्षा मार्गदर्शक. आज आपल्यासोबत नवोदय विद्यालय प्रवेश परीक्षा इयत्ता आठवी पात्र झालेली विद्यार्थिनी आहे मानसी सॉरी मनस्वी गायकवाड. आज आपण तिच्या घरी आलेलो आहे. सगळ्यात पहिले मनस्वी, तुझं नवोदयमध्ये नंबर लागल्याबद्दल हार्दिक अभिनंदन आणि तुमचं पण अभिनंदन.
Thank you so much sir.
आपल्यासोबत मनस्वीची मम्मी सुद्धा आहे. तर आपण तिचा एकंदर प्रवास जाणून घेणार आहोत या व्हिडिओमधून आणि तिने कसा अभ्यास केला, कोणती पुस्तके त्यामध्ये अभ्यास केली, तिचं रुटीन कसं होतं त्याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओत बघणार आहोत. तर मनस्वी, तुझं सगळ्यात महत्त्वाचं स्वागत तर केलंच आहे, पण आता तुझा नवोदयमध्ये नंबर लागला, तुला कसं वाटतंय?
हो. मला खूप छान वाटतंय. खरं तर माझा जो काही मोठा भाऊ आहे तो पाचवीलाच त्याने अ, नवोदय क्रॅक केली होती. मग मी त्याला कायम भेटायला जायचे तेव्हा. मग तेव्हा मला पण एक आवड निर्माण झाली की मी पण नवोदयला नक्कीच येईन आणि नक्कीच राहीन असं.
हां बरं, मग तुला नवोदयमध्ये आवड निर्माण झाली, पण तू नवोदयची तयारी कशी सुरुवात केली, सुरुवात कुठून केली मग?
नवोदयची तयारी अ, मी आठवीला बघितलं. आठवीला मला समजलं की नवोदय देता येते. पाचवीला एकदा ट्राय केली होती पण काही कारणास्तव तेव्हा झालं नाही.
हम्म.
मग आठवीला दिल्यानंतर अ, जमदाडे सर अ, तिथे म्हणजे जेव्हा माझा भाऊ होता तेव्हा जमदाडे सर त्याला कोचिंगला होते. त्यांच्याच हाताखालून तो गेलेला आहे हे म्हणायला सुद्धा काही हरकत नाही. मग मी जमदाडे सरांना कॉल केला, त्यांच्याकडून सगळे गायडन्स घेतलं आणि मग त्यानंतर त्यांच्याकडे क्लासेस जॉईन केले. मग त्यांनी मला एका महिन्यामध्ये पूर्ण सिलेबस कवर करून एक महिना फुल क्वेश्चन पेपर घेऊन माझा तेवढा सराव करून घेतला आणि आज मी नवोदय क्रॅक करू शकले.
म्हणजे तुझं नवोदय त्याबद्दल क्रॅक तर झालंच आहे, पण तुझं ठीक आहे, तू क्लास पण लावला होता, आता माझ्याकडे तुझा क्लास होताच, पण तुझं घरचं रुटीन कसं होतं?
हां.
कारण बऱ्याच जणांचं काय होतं की क्लासमध्ये सगळं होत नाही, मग घरी पण काहीतरी अभ्यास करायला पाहिजे. तू तुझं रुटीन कसं होतं मग घरचं?
घरचं रुटीन सकाळी तरी अ, साडे दहा ते पाचपर्यंत मला स्कूलच असायची. पाच नंतरून सहा वाजेपर्यंत इकडे तिकडे आवरण्यात, घरी येण्यातच वेळ जायचा. मग त्यानंतरून सहाला सगळं आवरून परत अभ्यासाला बसायची. मग रिव्हिजन करायची, काही व्हिडिओज प्रेफर करायची. मग त्यानंतरून पूर्ण असा कालावधी करून मी अभ्यास केला. अ,
बरं, आता तू हा अभ्यास करताना तुला बाहेर आल्यानंतर काही पुस्तकं पण वाचावं लागली असतील, कारण त्याशिवाय तर सिलेक्शन होत नाही.
हां.
मग कोणती पुस्तके तू सुरुवातीला प्रेफर केली आणि त्यात तुला काय अडचणी आल्या का?
नाही, अ, मी अरिहंतचं जे काही पब्लिकेशन नवोदय बुक आहे ते प्रेफर केलं आणि मला त्याच्यात काही अडचण आली नाही.
बरं, आणि आपण ज्यावेळेस त्या क्वेश्चन पेपर सोडवत होतो तर त्या क्वेश्चन पेपरचं तुझं रुटीन कसं होतं?
हं.
कारण तुला वेळ कमी होता, बरोबर?
हां.
त्यावेळेस तू तुझं रुटीन क्वेश्चन पेपर कधी सोडवायची आणि त्याचे उत्तर वगैरे कशी हे करायची तू?
क्वेश्चन पेपर दिवसातून दोन क्वेश्चन पेपर करायचे. एक क्वेश्चन पेपर क्लासमध्ये तुम्हीच घेऊन टाकायचे आणि त्याच्यामध्ये जे पण काही चुकल ते मॅडम आणि सर दोन्ही कवर करून घ्यायचे आणि जी क्वेश्चन पेपर मी घरी सोडवेल ती दुसऱ्या दिवशी परत सर आणि मॅडम त्याच्यातले कवर करून घ्यायचे क्वेश्चन्स.
हो, बरं, तू एकंदर तुझ्या अंदा अंदाजानुसार साधारणपणे किती क्वेश्चन पेपर सोडवले होते?
साधारणपणे शंभरच्या आसपास तरी क्वेश्चन पेपर आम्ही सॉल्व्ह केलेले आहे.
बरोबर. आता तुझा नवोदयला नंबर लागला आहे, तर तुला कसं वाटतंय त्याचा आणखी परत म्हणजे तिथे जाण्याची तुझी इच्छा आहे का?
हो, माझी खूप इच्छा आहे.
तुला तिथली नवोदय शाळा आवडली का? तू जाऊन तर आलेलीच आहे मानसच्या वेळेस, बरोबर?
हो हो.
आता आपल्याबरोबर मनस्वीची मम्मी पण आहे, आपण त्यांना पण विचारू तिचा एकंदर प्रवास कसा होता आणि त्यांनी तिला कशी मदत केली.
<laughs> खरं म्हणायचं तर मनस्वीची स्वतःची तयारी होती का नवोदयमध्ये मी गेली पाहिजे तिथे आणि त्यासाठी मी वाटेल ते करेल.
हा हम्म.
त्यासाठी तिने खूप प्रयत्न केले आणि ते तिचे प्रयत्न यशस्वी झाले आणि त्यामागे सर आणि मॅडम जमदडे सर यांचा खूप मोठा वाटा आहे आणि त्यातूनच त्यांनी तिला त्या दिशेला जाण्यास, त्या वाटचालीस त्यांनी शुभेच्छा दिल्या आणि खूप मोठी प्रेरणा त्यांच्यापासून तिला मिळाली. आणि आमचा तर तिला पाठिंबा होताच, तसे तिचे एफर्ट्स, ती रात्रंदिवस खूप तयारी करत होती. रात्री पण ती बारा ते दोन वाजेपर्यंत question answer M C Qs सोडवायची, सकाळी पण तयारी करायची. तिला हे यश मिळणं म्हणजे सगळं काही सर मॅडम आणि तिचेच एफर्ट्स आहेत.
असं कधी झालंय का तिला अभ्यास करायचा आहे आणि तुम्ही एखादं काम सांगितलं समजा घरामध्ये आणि चिडचिड झाली, असं कधी झालंय का?
हां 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 हो हो, तिचं असायचं की मला हे करायचं आई, मला ते करायचं. तिला आवड सगळ्या याच्यात आहे.
हा
ती एखादा पदार्थ बनवणार, मग तिचा अभ्यास करून पण ती बनवणार, असं आहे.
हा मग कसं आहे, काही वेळेस मुलांचं काय होतं, आता मोठे मुलं असतात, आठवीचे मुलं असतात, तर मग काही वेळेस मुलांचं असं असतं मी बाहेरचा क्लास लावू का घरातलं काही करू, तर तिने बाहेरचे कुठले क्लास लावून आणखी इतर म्हणजे नवोदयच्या क्लास व्यतिरिक्त इतर कुठले तिचे क्लास होते आणि परत म्हणजे घरी तिला काही करायचं असेल तर मग त्यावेळेस तिची चिडचिड होत असेल ना, तर त्यावेळेस तुम्ही काय करायचे मग? कारण हा बऱ्याच पालकांचा प्रश्न असतो मनामध्ये की मुलं खूप चिडचिड करतात, मग तुम्ही काय करत होते त्यावेळेस?
नाही, आम्ही तिला, आमचा तर गायडन्स काहीच नाही मिळाला आमच्याकडनं.
हा
ते तिचे स्वतःचे प्रयत्न ती केले तिने.
नाही, घरात ज्यावेळेस समजा अभ्यासावरून समजा काय अभ्यासावरून म्हणा किंवा इतर गोष्टी, ज्यावेळेस तिची चिडचिड होत होती त्यावेळेस तिला शांत करण्यासाठी तुम्ही काय करायचे?
<laughs> शांत करायचं म्हणजे तिला समजून सांगायचं थोडं.
हा, कारण बघा बऱ्याच वेळेस काय होतं, मोठी मुलं असतात घरात चिडचिड करतातच, पण पालकांचं पण हे गोष्ट असते की पालक त्यांना कशा पद्धतीने समजून सांगतात ते खूप महत्त्वाचं आहे. तर तुम्हाला जरा हा जो व्हिडिओ आहे हा खास या नवोदय परीक्षेसंदर्भात होता आणि आपल्याबरोबर जिचा नंबर लागलेला आहे ती मनस्वी गायकवाड आपल्यासोबत आहे लासल्यावरून. तुम्हाला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रांपर्यंत शेअर करायला विसरू नका आणि लाईक सबस्क्राईब करा. धन्यवाद.